राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पालकांनो, एवढे पण पैसे कमवू नका की तुमची संपत्ती असेल, जे काही तुम्ही कमवून ठेवलेली असेल रात्र दिवस मेहनत करून, आणि ज्या अवलादींसाठी म्हणा किंवा ज्या मुलाबाळांसाठी तुम्ही जे कमवून ठेवलेली ही संपत्ती आहे, ही संपत्ती उपभोगायला जर ते मुलंच व्यवस्थित सेफ राहणार नसतील तर तुमच्या ह्या कमवलेल्या संपत्तीचं करणार काय तुम्ही? काय बोलणार यार. ठाणे, बदलापूर, शिळफाटा, उरणची आपली यशस्वी शिंदे, कोलकाता बंगालमधली डॉक्टर, ह्या अगदी ताज्या असणाऱ्या घडामोडी, केसेस आणि गोष्टी आहेत. ह्यामध्येच एका पुण्यामधून आपल्या, ज्याला शिक्षणाची संस्कृती म्हणलं जातं आणि सांस्कृतिक शहर आहे आपलं pune, ह्या पुण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर येते. समर्थनगर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. एका अल्पवयीन मुलीला दारू पाजून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आम्ही रेप बोललो तर आम्हाला लगेच बोलतात लोक की तुम्ही रेप का बोलता, प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये रेप का बोलता? लैंगिक अत्याचार याचा अर्थ रेपच. आम्ही बोललो तर तुम्हाला एवढा वाईट वाटतं किंवा राग येतो. ज्या पीडित व्यक्तीसोबत त्या गोष्टी घडल्या असतील त्या व्यक्तीची पीडा तुम्हाला कधी समजणार? आम्ही तुम्हाला फक्त शब्दांनी बोललो तर तुम्हाला एवढं वाईट वाटतं की तुम्ही बोलता की लगेच रेप का बोलतो, बलात्कार का बोलतो. तुम्ही साखरच आहे ना, मधुमेह बोला, शुगर बोला, साखर बोला, ह्या सगळ्याचा अर्थ एकच आहे ना, शब्द वेगवेगळे असले तरी. पुण्यामधून घटना धक्कादायक बातमी समोर येते मित्रांनो. अल्पवयीन मुलं, 4 मुलं आहेत, त्याच्यापैकी 2 मुलांना अटक झालेली, 2 मुलांचा शोध सुरू आहे. 4 मुलं आहेत आणि तेही अल्पवयीनच आहेत, मित्र आहेत सगळे एकमेकांचे. त्या मुलीला एका मैत्रिणीने फोन केला की पार्टी करायला आपण जायचंय, अशा एका एका ठिकाणी ये. त्या ठिकाणी गेली ती मुलगी आणि तिथं सगळ्यांनी मिळून दारू पिली. त्याच्यानंतर त्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत, सामूहिक बलात्कार करण्यात आलेला आहे. ही बातमी जुनी आहे, परंतु काल रात्री ह्या गोष्टीचा pune समर्थनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला पोक्सो अंतर्गत आणि त्याच्यानंतर ही सगळी बातमी बाहेर आली. म्हणून मी तुम्हाला अगोदर बोललो की पालकांनो तुम्ही सुधरा, तुम्ही जरा लक्ष द्या आपल्या मुलांकडे. काही पालक आहेत ते कंप्लेंट करतात की मुलं आमचं ऐकत नाहीत. तुमची मुलं आहेत ना, तुम्ही दुसऱ्याला काय का सांगता की आमची मुलं ऐकत नाहीत आम्हाला. आता त्या खरं सांगतो तुम्हाला, तुमची मुलं जे आहेत कितीही वर्षाची असू द्या, लहान असू द्या, मोठी असू द्या, घरी आल्यानंतर त्यांची एकदा चौकशी करा, त्यांचे पर्स तपासा, मोबाईल तपासा, ते कोणासोबत येतात, कोणासोबत जातात, कोणासोबत उठतात, कोणासोबत बसतात, काय करतात, त्यांच्यामध्ये डिस्कशन काय चालतं, त्यांच्या दैनंदिन व्यवहारामध्ये काय बदल झालेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टींकडे बघा यार. तुम्ही रास पैसा कमवाल, पण तुमची पिढीच पुढची, तुमची मुलं जर चांगली निघाली नाही तर त्या पैशाला काय अर्थ राहणार आहेत.
रोज रोज घटना घडत आहेत, आम्ही बोंबलतो, आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्ही तात्पुरतं हाय उचलून धरता, नंतर जैसे थे. आणि किती घटना घडायला पाहिजेत. मी सरकारवाला काय बोलतच नाही, मला आता बोलायचंच नाही काय सरकारवरती. तुम्ही आम्हीच विचार करा की घटना किती घडतायत. एक असं असेल, ह्याच्या आधी पण खूप घटना घडत असतील, परंतु सरकार हे घटना दाबत असेल आणि आत्ता सरकारला ते कंट्रोल होत नसेल. माझा मी मत सांगतोय, कंट्रोल होत नसेल दाबायला, त्याच्यामुळे आता त्या गोष्टी समाज माध्यमांसमोर येतात किंवा मीडियासमोर येतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जास्त वाटतात किंवा आत्ताच ह्या गोष्टी वाढत असतील. पण अत्यंत वाईट गोष्ट आहे, मुली आणि मुलं, प्रत्येक आईबापाने आपल्या मुलांचे सगळे व्यवहार तपासले पाहिजेत, मोबाईल तपासले पाहिजेत, काय करतायत, कुठं जातायत, काय कोणासोबत बोलतायत, या तुमचे मित्र कोण आहेत, तुमच्या मुलांचे मित्र कोण आहेत ते तरी तपासा. आता या केसमध्ये मला सांगा, जी मुलगी आहे हिच्या मुलीच्या आईला किंवा वडिलांना जर माहिती असते की हिचे मित्र असे आहेत वगैरे तसे आहेत, तर ह्यांनी एक तर त्या मित्रांसोबतची संगत सोडली असती, आज मुलगी सेफ राहिली असती ना. हात जोडून विनंती आहे सर्व पालकांना, थोडंसं तरी लक्ष द्या, पैसे कमवा तुम्ही, पण लक्ष पण द्या, तुमचीच मुलं आहेत ना. नंतर समाज माध्यमांवरती किंवा समाजावरती खापर फोडून मोकळं व्हायचं. अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. काय सरकारच्या बद्दल मला एक शब्द काय बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारच्या रोज घटना घडतायत आणि ही एवढ्या सगळ्या ताज्या घटना असताना पुण्यामधून परत एकदा अशा प्रकारची घटना समोर येणं म्हणजे ही अक्षरशः. जय शिवराय, जय मल्हार.